हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? झालं का तुमचं जेवण? तर
झालं बाबा
तुमच्या दाजीचं चाललंय जेवण, माझं काय अजून नाही बरं का चाललं.
चाललंय माझं.
तर सकाळी तुमचं दाजी कामाला जाणार आहे म्हणून स्वयंपाक केला होता जास्त, पण पाऊस सकाळपासून चालू होता म्हणून काय कामाला गेलं नाही ते.
दुपारी 12 वाजता जेवलो.
सकाळी बनवला होता मी मस्तपैकी असा कोबू हो का, मस्तपैकी असा कोबू बनला होता. भात बनवायला पाहिजे होता पण चपाती शिल्लक असल्यामुळे काय भात नाही बनवला. तर हे आहे मुगाचं कालवण. तुम्हाला घेतलं का मुगाचं कालवण? तर जेवते भाऊ बहिणीला, तुम्ही जेवला का? माझं व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे एक आहे बरं का, मला जरा तुम्हाला महत्त्वाच्या विषयावरती बोलायचं आहे. मी एक व्हिडिओ टाकला होता. कसं आहे माहिती आहे का, ज्या व्यक्तीबद्दल मी व्हिडिओ टाकला होता ना त्या व्यक्तीचं मला नाव पण घ्यायचं नाही आणि माझी इच्छा पण नाही नाव घ्यायची. खरं सांगा गेलं तर तुम्हाला माझी इच्छा पण नाही, कारण की इच्छा आपली पूर्णपणे मरून गेलेली आहे, त्यामुळे आहे ना माझी इच्छा पण नाही त्या व्यक्तीचं नाव घेण्याची किंवा काही गरज पण नाही. पण त्यात विषय काय झाला माहिती आहे का भाऊ बहिणीनं, न इलाजाने नाव घ्यावं लागतो, न इलाजाने नाव घ्यावं लागतं, इलाज नाही ना त्यामुळं नाव घ्यावं लागलं. आणि विशेषतः म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मी तुम्हाला निर्णय विचारला होता, म्हणजे काय करावं लागेल ह्या बाबतीत मी तुम्हाला विचारलेलं होतं भाऊ बहिणींनो. त्यात तुम्ही तुमची मतं मांडली त्याबद्दल बी काय नाही भाऊ बहिणींनो. तर कुणाचं मत असं आहे, कुणाचं मत तसं आहे. आता काय यांची मत आहे ती की तुझं लग्न झालेलं आहे, तुम्ही मागच कोर्ट कचेरी करायला पाहिजे होतं किंवा काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे होता. तर भाऊ बहिणींनो आम्ही निर्णय पण घेतला होता आणि आम्ही आणायला पण गेलो होतो. गेलो होतो का?
Yogitatupe आणायला
गेलो होतो.
आणायला गेलो होतो.
मग कसं आहे माहिती आहे का, त्या पुरीलाच नांदायचं नव्हतं मुद्दा.
विषय म्हणजे तिला नांदायचं नाही.
आणि कसं असतं, बळजबरीनं कुठलंही नातं टिकत नसतं, कुठलंच नातं बळजबरीनं टिकायचं टिकत नाही. म्हणजे आपल्याला टिकवायचं पण नव्हतं बळजबरीनं नातं.
पण आता बोलायचं कारण म्हणजे काय माहिती आहे, काही जण म्हणतात तिचं लग्न झालं म्हणलं आवीचं लग्न करून द्या. आवीचं पण लग्न करायला भाऊ बहिणी, त्यात बी काय वाद नाही. पण समोर जर आपण पाहुणे बघायला गेली, विषय काय होतो माहिती आहे, डिवोर्सचे कागदपत्र दाखवा म्हणते, असा विषय झालाय. मग आता डिवोर्स न घेताच लग्न झालंय, कुठले कागदपत्र दाखवायचे? दुसरी गोष्ट, विषय कसा आहे माहिती आहे का, मी पण एक लेडीज आहे, मी पण एक बाईच आहे, पण सांगते तुम्हाला, गड्यापेक्षा आहे ना बायला लय सवलत येते. गडी बिचारा कसा का असाना, त्याला पूर्ण चक्कीमध्ये पिसायचं, त्याची चुकी असो किंवा नसो, त्याला जबाबदार ठरवायचं. अशा काय गोष्टी असतात. काय पुरुषांची चुकी असते, काय पुरुषांची चुकी पण नसते. तिने तिचा मार्ग निवडला, ते जीवनात पुढे गेली, अशी सुखी राहू बिचारी, त्याच्या बाबतीत ते आपलं काय म्हणणं नाही. कसं आहे माहिती आहे का, घाई गडबडीत झालेल्या गोष्टी खूप धक्कादायक असतात. त्यामुळं घाई गडबडीमध्ये कुठल्याही गोष्टी करू नये माणसाने. ज्यावेळी आईचं लग्न करायचं होतं ना भाऊ बहिणींना, आई तर स्पष्टच नाही म्हणत होती. असं वाटतं की त्यावेळी जर आईचं ऐकलं असतं तर ह्या फळाला गोष्टी नसते आल्या. आम्ही पण एवढं काही नव्हतं बघा घेतलं मनावर, पण त्यात विषय असं झालं की आवीचं म्हणणं लग्न करायचं होतं. तर दुसरी गोष्टी शेजा पाजारची जी माणसं आहेत त्यांचं म्हणणं होतं की आलं घडून तर टाका करून. असा विषय झाला भाऊ बहिणींनो. सगळं ओके मध्ये असं नाही की आपण बळजबरी केली किंवा काय केलं, सगळा व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे. विषय कसा झाला माहिती आहे का, पूर्णपणे धोका आहे ना आम्हालाच भेटलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, आव्याला आईचा आधार होता, आता आई पण नाही राहिली, बाप बी नाही राहिला. तर दोन हाताचं चार हात करून बी द्यायला येईल, त्याचा बी काही विषय नाही. पण जमून आल्यावर घडून आल्यावर सगळ्या गोष्टी होत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घाई गडबडीत कुठलाच निर्णय नाही घेऊ शकत आपण. घाई गडबडीमध्ये हे ना निर्णय घेतलेला चुकीचा ठरवू शकतो.
काय करू नका जमणार काय कसं.
लय पडलोय म्हणजे लय एवढं पडलोय ना आम्ही भरपूर. बोलायला तर तोंडाला असं काय काय गोष्टी येतात ना, आता उपयोगच काय नाही, उपयोग काहीच नाही. आणि ज्या व्यक्तीबद्दल मी तुम्हाला बोलले ना त्या व्यक्तीचं नाव घ्यायची पण माझी इच्छा नाही किंवा घ्यायचं पण नाही, पण नाही इलाजाने मला घ्यावं लागलं. आणि अनुभव म्हणजे एक सांगते, नाव जर काढलं ना तर आमच्यातले आमच्यात इतकी भांडणं लागतात ना,
अरे बा,
बेमाप भांडण लागतं.
विषय सोडून द्या.
नाव जर काढलं ना तर खोटं सांगत नाही मी, अनखाती खोटं बोलणार नाही तुम्हाला. भावा बहिणीची जर भांडणं लागतेली, बहिणी बहिणीची जर भांडणं लागतेली, असा विषय होतो. आणि आमचं म्हणजे कसं झालं माहिती आहे का, सगळा पोर खेळ झालेला आहे. आमच्या शहाणा माणूस नाही राहिला. जे आमची शहाणी माणसं होती ते देवाने लवकर बोलावले. आमचं मागं मोहर कोणी बघायला नाही, मग काय लोकांनी त्याचा फायदा घेतला.
जसे ते समोरचे लोक आहेत का त्यांनी पण ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा घेतला. पण कसं असतं माहिती आहे का, भगवान की जब लाठी पडती है ना उस पे आवाज नहीं आता मगर पडती बहुत जोरों से. तर सगळ्याला त्याचं हे करावं लागतं बरं का. एखाद्याच्या माणसाचं तळतळाट घेतलेला त्याची परतफेड ही करावीच लागते. अशा काय गोष्टी आहेत. खूप बघा किती चपाती पण. तर चला भाऊ बहिणींनो, आता बेत आहे आपला
खूप आहे बाबा बहिणी.
खूप मुगाच कालवण चपाती. आता गोळ्या पण बंद करणार आहे. म्हणजे जरी ते डॉक्टर नाही म्हणले ना तरी बी मी गोळ्या बंद करणार आहे. मरल नाही तर जगल, त्या दोन गोष्टी काहीतरी होईल. चला मग या सगळ्यांना आपली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. आणि भरपूर असे कमेंट्स आलेले आहेत त्या एक एक कमेंटचं नक्कीच उत्तर देणार आहे. Bye bye.